लोकांना.
तासापासून लोक उभी आहेत तिथं.
अरे उभी आहे, आम्ही बोलून कार्यक्रम घेतला होता.
आमच्या आमच्या माणसाचा फोन आला म्हणून इथपर्यंत आलो की चालू का होत नाहीये.
अरे चालू होईल ते.
तरी एक तासापासून
तुम्ही इतके वर्ष झोपा काढल्या. अरे लोकांच्या विहिरी बंद पडल्या, घरकुलं बंद पडले, योजना बंद पाडायचं काम केलं तुझ्या बापाने. आणि तुम्ही हा, जाऊ. तुम्ही मला एक योजना यांनी दिलेली तुम्हाला दाखवून देणार. एक योजना दिली आहे का कुठल्या या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी तुम्हाला? हे आम्ही तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही घरी बसले तुम्हाला योजना मिळणार आहे? आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो, बाकीचे राहिलेले होते, मी त्यांना सांगितलं तुम्हाला योजना चालू करून देऊ. मी मंत्री महोदयांनी मला दोन महिन्यापूर्वी सांगितलं की योजना सुरू करायची. आज ही योजना पाच जिल्ह्यामध्ये फक्त चालू आहे, पाच जिल्ह्यामध्ये, धुळ्यामध्ये चालू नाही अजून. हे तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला मी असेल, सुप्रियाताई असेल, आमचं गावित कुटुंब तुम्हाला योजना कुठल्याही समाजाला असेल त्याला योजना देण्याचा आम्ही प्रयत्न केला. हे काय करतात, तक्रारी करतात, चंदू आणि हे बाकीचे तक्रारी करतात, तुमच्या योजना बंद पडतात. हे काय बोलणार आहे? यांनी लोक शेतकऱ्यांना दिलेल्या विहिरी बंद पाडल्या, संजय निराधारचे पैसे दिले बंद पाडले, आदिवासींना गाय द्यायला बंद, त्यावेळेला तक्रारी करून बंद करतात. करायचं काही नाही, उलट आदिवासींच्या आणि इतरांच्या जमिनी हडप करायचं काम चंदू करतो, याची फॅमिली करते. हे कशाला बोलायला लावतात हे? आणि इथे येऊन अजून तुम्हाला हे करा ते करा सांगत आहे. यांनी मागच्या वेळेला तुम्हाला गोरगरीब लोकांना आपण जेवण वाटपाला सुरू केलं होतं, मध्यान्ह भोजन सुरू केलं होतं. यांनी जे पात्र नाही तरी करतात. तुम्हाला सुरुवातीला जेव्हा पेट्या वाटत होतो मी पेट्या, त्यावेळेला यांनी तक्रार केला, हे पात्र नाही, खोटे दाखले आणतात, यांना देऊ नका म्हणून तुमच्या लोकांना मिळू नये म्हणून तक्रारी केल्या. हा, आणि म्हणतात फॉर्म भरू नका, तुम्हाला काय भेटणार नाही, काय भेटणार नाही. अरे त्यांचा बाप बसलाय द्यायला तुम्हाला, हा एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला देणार सर्वांना, तुम्ही घाई करायची नाही, भेटणार. अरे बघा, दोन दिवस वाटप केलं होतं आम्ही इथे, तुमच्या एवढेच लोक आले, जवळजवळ आठ हजार लोकांना वाटलं, इथेच वाटप केलं. तुम्ही काय गडबड करायचं काय कारण नाही, मिळणार तुम्हाला. काय होतं की आता परवा आम्हाला शहाद्याला वाटप करायचं आहे, उद्या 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 शहाद्याला वाटप करायचं आहे. आणि आम्ही इथे सर्व आले, सर्व जिल्ह्यातले आले तरी देऊन टाकायचं म्हणून मी इन्स्ट्रक्शन दिलाय.